माजी सरपंचासह पदाधिकाऱ्यांचा ठाकरे गटाला जय महाराष्ट्र. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातील अनेक पदाधिकाऱ्यांनी उद्धव सेनेला जय महाराष्ट्र करत मुंबई गाठून प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. हिंदुत्व, देशाच्या तसेच राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपमध्ये प्रवेश केल्याचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी स्वागत केले. भाजपमध्ये प्रवेश केलेल्या उबाठा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये माजी सरपंच, उपशहरप्रमुख, युवासेना आणि महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी सांगितले की, हिंदुत्वाला सोडचिठ्ठी देऊन उबाठा शिवसेनेने काँग्रेसची विचारधारा स्वीकारल्याने हिंदुत्ववादी पदाधिकाऱ्यांची घुसमट होत होती. या घुसमटीमुळेच या पदाधिकाऱ्यांनी उबाठाची साथ सोडत भाजपमध्ये प्रवेश केला आहे.